मी आहे आराध्या बाने आणि तुम्ही पाहत आहात School Tak news channel. Pune जिल्ह्यातील पंचवीस गुणवंत विद्यार्थी नासा येथे दहा दिवसांचे अभ्यास दौऱ्यासाठी रवाना झाले आहेत. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या दौऱ्यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि सं संवाद कौशल्य विकसित होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हा शैक्षणिक दौरा पुणे मॉडेल स्कूल प्रकल्पाचा एक भाग असून पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या नेतृत्वाखाली राबवला जात आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी विद्यार्थ्यांच्या चमूला प्रवासासाठी शुभेच्छा देताना सांगितले की, अमेरिकेतील नासा येथे इथे भेट देण्याची ही खूप मोठी सं संधी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळाली असून ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे.
या शैक्षणिक दौऱ्यात विद्यार्थी NASA Kennedy Space Center, Smithsonian National Air and Space Museum, NASA Earth Formation Center मधील तंत्रज्ञान कंपन्यांना भेट देणार आहेत. हा चमू पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे मुंबई येथून प्रस्थान करणार आहे.
या दौऱ्यात इयत्ता सहावी आणि सातवी मधील नऊ मुली आणि सो सोळा मुलांचा समावेश आहे. त्यांच्यासोबत आयुकाचे शास्त्रज्ञ समीर दुडदे, शिक्षिका माया लंगे, प्रवीणदा जोरी, सुनीता खलाटे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उज्व उज्ज्वला साळुंके हे देखील असणार आहेत.
पुणे मॉडर्न स्कूल प्रकल्पाअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाला ग्रामीण विद्यार्थ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. सतरा हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. यातून तीन टप्प्यांमध्ये निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. आयुकाच्या सहकार्याने हा प्रकल्प राबवला जात आहे.
नासाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयुकाने विशेष तयारी वर्गाचे आयोजन केले होते. यामध्ये वैज्ञानिक विषय, आंतरराष्ट्रीय संशोधन पद्धती आणि अवकाश विज्ञान संकल्पनांची ओळख करून देण्यात आली. तसेच आयुकाने शिक्षकांसाठीही प्रशिक्षण कार्यक्रम घेतले. यातून शिक्षकांना अन्वेषण आधारित शिक्षण आणि वैज्ञानिक दृष्टिकोन वर्गात प्रभावीपणे कसा आणायचा हे शिकवण्यात आले. आजच्यासाठी एवढेच. पाहत राहा School Tak न्यूज चॅनल. नमस्कार.